सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनुयायांनी साजरी केली आहे. लाठीकाठीसह विविध मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्याचे यावेळी दिसून आले. मोठ्या उत्साहात Yeola शहरात आज विविध कार्यक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात येते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी Yeola शहरातून महात्मा फुले नगरमधून मिरवणूक राहणार आहे. त्या मिरवणुकीचं महत्त्वाचं आकर्षक म्हणजे रामेश्वर बँजो व आमचा ग्रुपतर्फे मैदानी खेळ असणार आहे. त्यामध्ये लहान मुलींची दांडी आहे, परत काठी आहे, त्याच्यानंतर अजून एक 2-4 पदक आहे, त्याच्यानंतर डीजेचं आकर्षक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस आम्ही LCD लावलेली आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनावर म्हणजे सुरुवातीपासून तर बाबासाहेबांच्या शेवटपर्यंत ते आम्ही बाबासाहेबांचे चलचित्र LCDद्वारे दाखवणार आहे. आणि Yeola शहरामध्ये मोठा उत्साहात ही जयंती साजरी होत असते.
आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने Yeola शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महामानवाने ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना आज जे स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून, त्याचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहोत. आणि Yeola शहराचं हे वैशिष्ट्य आहे का भीमजयंती असेल किंवा कुठलंही कार्य असो, सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने व एकतेने या ठिकाणी साजरा करतात व त्याचसाठी आम्ही सर्व इथं उपस्थित झालेलो आहोत. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.